पहिल्यांदा पराठा चांगला झाला असं वाटतंय मला.
का आता तुझी न आवडती गोष्ट सांग, म्हणजे मी ती बनवणारच नाही नेक्स्ट टाइम. नवरे लोक खूप छान फुगवतात बायकोला. नमस्कार, तर मी जसं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी आज बनवणार आहे कांदा पराठा आणि तो मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी इथे तयारी केलेली आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा जो आहे ना तो एकदम बारीक असा कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडा वेळ ठेवायचा आहे एक तासभर आणि पिळून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये जितकं पाणी आहे तितकं. आता हा जो मी कांदा घेतलेला, दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आणि ते ओले कांदे होते, त्यामुळे ते एकदम बारीक चिरले नाही गेले. पण जर तयार कांदे असतील तर ते व्यवस्थित बारीक चिरले जातात आणि त्याच्यामुळे पराठा तुटत नाही आपला. तर बघूयात आता याचे कसे होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, या कांदा पराठ्यासाठी आपल्याला लागणार आहे ही कस्तुरी मेथी आहे जी मी भाजून घेतलेली आहे. तिचा असं मस्त पावडर करून घ्यायची. ओके, then जिरा पावडर, चाट मसाला, धने पावडर. धने जर अख्खे असतील भाजलेले ते असे दलदलीत जर वाटलेले असतील तरी चालेल. हळद आणि मिरची मी थोडीच घेतली कारण लहान बाळ पण खाणार आहे, आणि थोडी कोथिंबीर. तर आपण आता सगळं हे एकत्र करून घेऊयात. ते मस्त एकत्र करून घ्यायचं आहे. चाट मसाला आणि कस्तुरी मेथीमुळे ना पराठा एकदम मस्त चटपटीत बनतो, त्याची छान टेस्ट लागते म्हणून टाकायचा. आता हा कांदा मी पिळून घेतलेला आहे. थोडासा माझा कांदा जाडसर आहे, तर बघूयात आपण पराठा तुटतो की नाही. तर मीठ आहे ना, जेव्हा आपण कांद्याचे पराठे बनवतो, मुळ्याचे पराठे बनवतो, परत फ्लॉवरचे पराठे बनवतो, त्यावेळेला मीठ आहे ना जेव्हा आपण पिठाच्या हुंड्यामध्ये टाकतो ना हे सगळं सारण, तेव्हा मीठ टाकायचं, कारण मीठ आधी पाणी सोडतं, मीठ पाणी सोडतं, त्याच्यामुळे याला म्हणजे मॉइश्चर जास्ती पकडून आपला पराठा ओला होऊन तुटू शकतो. सो त्यामुळे मी आत्ता मीठ टाकलेलं नाही आहे. हे आधी सगळं मिक्स करून घेते आणि मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. ओके, तर आता हे तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याचं स्मेलच इतका चटपटीत येतोय, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. <laughs> तुझ्या सुटलं का? कॅमेरामॅन हो बोलतोय. ओके, तर मस्त आता याच्यामध्ये मीठ टाकल्यावरती छान परफेक्ट जुळून येईल. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. पीठ एकदम आपल्याला पातळ मळायचं आहे. जसं हे मी आता बोट लावतीये तर पीठ पूर्ण आतमध्ये जाते, इतकं पातळ आपल्याला पीठ मळायचं आहे. आपल्याला पराठे थापून करायचे आहेत, लाटून नाही. एकदम शेवटी शेवटी आपल्याला हलकंसं लाटायचं आहे, त्यामुळे पीठ असं व्यवस्थित पातळ मळलेलं पाहिजे. आणि पीठ मळताना तेलसुद्धा टाकायचं आहे, ज्याच्यामुळे ते व्यवस्थित अजून छान मळलं जातं. तर आपण आता सगळ्यात अगोदर पीठ घेऊयात, छोटासा पराठा बनवूयात, खूप मोठा नाही बनवणार आपण. तर सुक्कं पीठ घेते मी थोडंसं, त्याच्यावरती अगोदर चपाती केली होती. एक मिनिट थांब. सो पिठाचा गोळा असा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे हातामध्ये. पुन्हा पीठ, चपातीचं पीठ आपण जितकं जास्त मळू ना, चपातीचं आणि पुरणपोळीचं आणि पराठ्याचं जितकं जास्त आपण मळू, जितकं त्याला आपण वेळ देऊ मुरण्यासाठी, ते तितके मऊ आणि सॉफ्ट होतात आणि जास्त वेळ राहतात. जर आपण असं नुसतं गोळा केला चपातीच्या पिठाचा तर चपात्या कडक होतात, पराठासुद्धा कडक होतो. तर हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. आता बघा मी थापतीये तर पीठ आकार घेत आहे, तर असं आपल्याला पीठ हवं आहे. आता याचा आपल्याला एक थोडासा हुंड्याचा शेप द्यायचा आहे, त्याला मध्ये थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आणि आता आपण घेणार आहोत मीठ त्याच्यामध्ये मिक्स करायला. थोडंसं सारण या पहिल्या पराठ्यासाठी बाजूला काढून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करणार आहोत. तर मीठ आता थोड्याशा सारणामध्ये टाकताना जरा जपूनच टाका, कारण खारट होऊ शकतं. आपल्याला जास्ती क्वांटिटी असेल तर त्याला टाकण्याचा अंदाज असतो, त्यामुळे जरा थोडंसंच टाका.
थोडंसंच टाकायचं ना?
हां, थोडं एक. तर ओके, आधी आपण थोडंसं खाऊन बघू, नंतर खारट व्हायचं. बघ टेस्ट करून.
हम्म, चांगलं झालं.
ओके, तर जास्ती खारट नाही, काही नाही, परफेक्ट आपलं सारण बनलेलं आहे. आता थोडंसं खोलगट याला बनवून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत सारण. तर सारणाचा असा दाबून दाबून आतमध्ये गोळा तयार करायचा आहे. खूप जास्ती सारणही नाही टाकायचं, नाही तर पराठा फाटू शकतो, आणि खूप कमीही नाही टाकायचं, नाही तर मग फक्त पीठ पीठच लागू शकतो पराठ्यामध्ये. तर असं हे जुळवून घ्यायचं आहे, जसं आपण पुरणपोळीसाठी करतो, तुम्हाला माहितीच असेल कसं करतात. तर आता हे छान असं जुळवून घेतलेलं आहे. ओके, तर दोन्ही साईडनी पीठ व्यवस्थित बसलेलं आहे. आता भरपूर पीठ घ्यायचं आहे. ओके, आपल्याला थापायचा आहे, त्यामुळे भरपूर पीठ घ्यायचा आणि हा गोळा असा ठेवून हलक्या हाताने बोटांनी असं त्याला दाबायचं आहे. ओके, जशी भाकरी थापतो ना तसंच. तर हलक्या हलक्या हातानेच दाबा, कारण कांद्याला टोक असतंच नाही म्हटलं तरी, तर त्या टोकाने पराठा फाटू शकतो. आणि हा आमचा ओला कांदा आहे, तर जास्ती बारीक नाही चिरला गेला, तर त्याला थोडंसं टोक आहे, त्यामुळे माझा पराठा थोडासा जाडसर पण होऊ शकतो. तर असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, थापून केल्यामुळे कडेला पण आहे ना सारण भरलं जातं व्यवस्थित, आणि लाटण्यामुळे काय होतं की सारण कुठेतरी एका साईडलाच निघून जातं. सो असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तर हा कांद्याचा पराठा जो असतो ना तो सहसा फुगत नाही सारणामुळे, बटाट्याचा जसा फुगतो. तर आता हा मस्त असा थापून झालेला आहे. कांद्याचा पराठा नसेल करायचा, झटपट पराठा करायचा असेल ना, तर मीठ आणि मीठ आणि मिरी पावडर हे तुपामध्ये मिक्स करून पण पराठा करू शकता. लच्छा पराठा करतात त्या टाईपमध्ये, झटपट चांगला होतो. तर आपलं व्यवस्थित सारण आता सगळीकडे पसरलेलं आहे, दिसतं पण आहे, फारच कमी ठिकाणी पसरलं नाही आहे, पण बऱ्यापैकी पसरलेलं आहे. तर आता आपला तवा तापलेला आहे, आपण त्याच्यावरती आपला पराठा टाकूयात. तर मीडियम गॅसवरतीच पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण तो आतमधून पण व्यवस्थित शिजला पाहिजे.
ओके, हा पराठा होतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या पराठ्याची तयारी करू. तर हा पराठा तुम्ही कांदा टोमॅटोची चटणी किंवा पुदिना चटणी, दहीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकता, कशासोबत पण खाऊ शकता, तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत, आणि चांगला लागतो. तू कशासोबत खाणार आहे?
मी दही आणि लोणचं.
दही आणि लोणचं सोबत हा खाणार आहे. दही नाही आहे आपल्याकडे,
दही?
नाही आहे. <laughs>
लोणच्याशिवाय ऑप्शन नाही मला आज.
ओके, तर आता आपण पीठ या पराठ्याला जास्ती लागतं कारण आपण थापतो. तर आता थोडंसं झालं तर आपण पलटी करू, म्हणजे पीठ जे आहे ना ते भाजताना थोडंसं जळून निघून जातं. आधी होऊ देऊयात, मग त्याच्यानंतर तूप ॲड करूयात, कारण पराठ्यामध्ये आधीच जर तूप लावलं ना तर मग कळत नाही की शिजला आहे की नाही, कारण तूप आणि तेलाने कलर चेंज होतो ना, त्याच्यामुळे. तर आपण परत आता थोडंसं सारण इथे घेऊया बाजूला, त्याच्यामध्ये मीठ टाकूयात.
ओके, सर्व याच्यात मीठ टाकलं तर त्याला पाणी सुटेल, त्यामुळं टाकलं नाही.
हम्म हम्म चांगलं लॉजिक लावलास. तर असं मीठ टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली चाट मसाल्यामुळे हा इतका मस्त चटपटीत लागतो ना, म्हणजे त्याच्यासोबत जर दही असेल तर खूपच छान. तर साईडला आपण याला पलटी पण करायचं आहे, नाही तर खूप कडक होऊन जाईल. तर तूप लावूयात आपण. पराठ्याला तूपच चांगलं लागतं आणि तूप हेल्दी फॅट आहे, त्यामुळे तूप एक चमचा प्रत्येकाने खाल्लंच पाहिजे. तर तेलापेक्षा तूप खाल्लेलं केव्हाही चांगलं. व्यवस्थित सगळीकडे असं पसरवून घ्यायचं तूप. तो फुगण्याचा प्रयत्न करतोय पण कांदा आहे आतमध्ये, त्यामुळे तो फुगत नाहीये. तर बटाटा
बायको जशी फुगते तसा फुगायचा प्रयत्न करतो.
काय?
बायको जशी रुसून फु फुगायचा प्रयत्न करते तसा फुगतोय तो.
हम्म. तर नवरे लोक खूप छान फुगवतात बायकोला.
तर आता असा मस्त त्याला तूप, एकच पराठा खा पण चांगला खा, छान तूप लावून खा. पराठे ॲक्च्युली मला शिकवलेला आहे माझ्या बहिणीने. ती पराठे खूप छान करते, सगळ्या प्रकारचे पराठे तिच्या घरी डेलीच असतात. तर तिच्याकडे कधी गेली तर मी तुम्हाला दाखवेल ती पराठे कसे बनवते. आणि तिचे पराठे ना सगळे ऑलमोस्ट असे छान फुगतात आणि खूप टेस्टी असतात. तर आता आपला बोलण्यामध्ये थोडासा इथे जळाला आहे, काही प्रॉब्लेम नाही. हा माझा नवरा खाईल जळालेला. <laughs> खाशील ना?
आता ऑप्शन नसल्यावर काय करणार आहे?
तर तुला आवडत नाही म्हणून मी बनवलेला आहे हा पराठा.
मला आवडत नाही?
हां, तुला आवडत नाही ना?
कोण बोललं असं?
मलाच वाटलं की तुला आवडत नाही. हा, तुला आवडतो का?
नाही, मला आवडतात पराठे. हम्म.
शेट यार, मला मला म्हणजे ती गोष्ट बनवायची जी तुला आवडत नाही,
हम्म.
कळलं का? आता तुझी न आवडती गोष्ट सांग, म्हणजे मी ती बनवणारच नाही नेक्स्ट टाइम. तर ओके, पराठा आपला.
तुला आवडतो का पराठा?
हो मग
मला वाटलं तुला माझं डोकं खाण्याशिवाय दुसरं काही आवडत नाही अजून.
आवडतं मला, म्हणजे तुझ्या डोक्यासोबत काहीतरी तोंडी लावायला पाहिजे ना. तर आता लोणच्यासोबत तू गरमागरम खाऊ शकतो.
तर मी कांदा पराठा आणि आपली हिरवी चटणी घेतलेली आहे, पुदिना चटणी, आणि त्याबरोबर लोणचं. दही नाही आहे त्यामुळं हाच ऑप्शन आहे. तर हम्म, चांगलं लागलेलं आहे.
खरं का?
हो हो, पहिल्यांदा काहीतरी, पहिल्यांदा पराठा चांगला झाला असं वाटतं मला.
शौर्याने इतका पराठा संपवलेला आहे. होय आची, काय करायचंय? काय करायचंय? कुठे चालला घेऊन? इकडे ये. काय करायचं? उलट हो, सकाळी पण रोजच बसतोय त्यावर. असे बसायचंय तुला? बसला?
आशा, आता झालेली आहे संध्याकाळी, शौर्य खाली गेलेला आहे आणि थोडा माझ्याकडे वेळ आहे. मी पुस्तक वाचत होती, तर म्हटलं तुम्हाला डे फोरच्या टास्कबद्दल समजावून सांगते. तर डे फोरच्या टास्कमध्ये आपल्याला आपल्या शरीराच्या आरोग्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे की आपण ज्या गोष्टीविषयी जास्ती तक्रार करतो ती गोष्ट जास्त वाढत जाते. शरीराचंही तसंच आहे. आपण एखाद्या अवयवाविषयी जर जास्ती तक्रार करत असू तर तो अवयव आपल्याला त्रास द्यायला लागतो, दुखणं वर काढतो. म्हणूनच आपल्या शरीराविषयी आपल्याला रोज कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तुम्ही एक्झाम्पल घ्या ना, जर आपल्याला डोळेच नसते तर हे सुंदर जग आपण बघू शकलो असतो का? जर आपल्याला कानच नसते तर सुंदर सुंदर आवाज आपण ऐकू शकलो असतो का? जर आपल्याला नाक नसतं तर आपण श्वास घेऊ शकलो असतो का? आपल्याला एक हेल्थ कार्ड बनवायचं आहे. कुठलंही तुम्ही कार्ड घेऊ शकता किंवा पेपरचा एखादा तुकडा घेतला तरी चालेल. तर असा स्क्वेअर शेपमध्ये कापून घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला लिहायचं आहे की the gift of a health is keeping me alive, म्हणजेच शरीराचे हे बक्षीस मला जिवंत ठेवत आहे. तुम्ही कुठल्याही लँग्वेजमध्ये लिहू शकता, तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटेल, ज्यामधून तुमच्या भावना जास्ती छानपणे एक्सप्रेस होतील. तर हे कार्ड तुम्हाला जिथे जिथे तुमची नजर जाईल त्या ठिकाणी चिटकवायचं आहे, जसं की आरसा किंवा कपाट किंवा तुमची डायरी, तिथे पण ठेवू शकता किंवा तुमचा विजन बोर्ड वगैरे असेल तर तिथे पण लावू शकता. ही टास्क करणार आहोत कृतज्ञतेचे. त्याच्यासाठी एक तुम्ही घरातली भिंत डिक्लेअर करून टाका किंवा एखादा बोर्ड डिक्लेअर करा जिथे हे सगळे टास्क ना रोज आपल्याला चिटकवायला लागणार आहेत आणि जिथे आपली छान रोज नजर जाईल आठवणीने. तर तुम्ही घरामध्ये असा कोपरा तयार करू शकता तुमचा आणि तिथे हे असं कार्ड लावू शकता. तर शरीराविषयी कृतज्ञता आज आत्तापासून व्यक्त करायला चालू करा. तर हे कार्ड बघून तुम्हाला चार वेळा कृतज्ञता व्यक्त करायची आहे, सोबतच कारणसुद्धा सांगायचं आहे का व्यक्त करत आहात. सकाळी उठल्यानंतर दहा कृतज्ञता तुमच्याकडे असलेल्या गोष्टींविषयी सुद्धा लिहायच्या आहेत आणि रात्री झोपण्यापूर्वी आपला जादुई दगड हातामध्ये घेऊन दिवसभरामध्ये ज्या काही छान गोष्टी आपल्यासोबत घडल्या आहेत त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर आजचा व्लॉग थोडासा मोठा झालेला आहे. I hope की तुम्हाला टास्क समजत असतील आणि तुम्ही ते फॉलो करत असाल. मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.